विकासाच्या नावाखाली आदिवासी वाडीतील जमीन नेमकी कोणाच्या ताब्यात?
दुसरं काही नाही पाहिजे आम्हाला, घरकुला पाहिजे दुसरं काय नाही पाहिजे.
विनंती करून सांगा मुख्यमंत्री पर्यंत जाऊ द्या आम्हाला, तुम्हाला पाहिजे तर आम्हाला जागा द्या.
आमचे हे बघा, आमची लहान लहान मुलं आम्ही कुठे घेऊन जाणार? आ?
आमच्या नावावर.
ही ब- लहान सारखी बोलता काय मोड मोडून टाकतात घरकुल तुमचे.
जर सोमवारी प्रशासनाने या ठिकाणी कारवाई केली, त्या कारवाईला तुमची काय प्रतिक्रिया असेल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आम्हाला तुम्ही कारवाई केलं, आम्हाला घरात आमची मोडली, आम्ही आतमध्ये झोपून वरती आम्हाला लोटून द्या.
आम्ही घरानं झोपू ना, आम्हाला आम्हाला वरती लोटून द्या आमच्यावर, दुसरा काही नाही.
आम्हाला बोलू, आम्ही बोलू का आम्ही सगळे आम्ही घरात झोपू, आमच्यावर सगळी घरा लोटून द्या, आम्ही मरू.
आमची पोरा बाला घेऊन झोपू घरात ना, मग लोटून द्या आमच्यावर, मग दुसरा काय मग कुठं जाणार आम्ही?
मग काय करायचं दुसरा? कुठं जाणार सांगा? कुठं जाव तरी आम्हाला लोक मारतील. हा बरोबर.
मग
ही आमची पोरा बाला सगळे आम्ही घरात रा- घेऊन जाऊ ना, त्यांना बोलू का आता आज घरा लोटा, आम्हाला सगळी घरातच मारा.
सगळी घरांनाच परिवार झोपू ना, त्यांना लोटून द्यायचा बस. मग
त्यांच्या मागे पुढे नाही,
तो इथं पण आहे, तो पण आहे.
ही सर्व घरकुलमध्येच बांधलेले
हा,
हे सगळे घरकुलमध्ये होते.
घर.
घरकुलची जी हे आहेत ती
आणि ते अधिकारी काय बोलतात घरकुलमध्ये, मग हे गव्हर्नमेंटनेच दिलं का त्यांना घर?
अच्छा,
गव्हर्नमेंटने घर दिलं तर समजायला पाहिजे ना मेन.
सगळी घरकुलचीच घरं आहे ती. यो यो पण घर घरकुलचाच आहे. ही आम अनेक वर्षापासून ते क- हे काहीतरी दोन हजार सात ला का आठ ला अशी एक आम्हाला पाच घरकुल आलते.
गेल्या अनेक वर्षापासून.
एक, दोन, तीन.
बापरे, किती घर आहेत तरी अंदाजे?
आणि अंदाजे चौदा पंधरा आहेत ना रे?
चौदा.
मग यांचं मतदान कुठे आहे?
चौदा हो, आपली ज्या
हे आपल्याच महानगरपालिकेमध्ये.
तुम्हाला, तुम्ही देखील या ठिकाणचे ग्रामस्थ आहात, काय भावना आहे तुमची?
काय आम्हाला जागाच मिळावं पाहिजे ना, नाही तर एवढी पोराबाला कुठं घेऊन जाऊ आम्ही,
जायचे.
हम्म
आम्ही मन मंजरी करून घरा बांधले, मग एवढा कुटुंब कुठं जाणार आम्ही?
असं होतंय ना. मग बघा ना, ही बारीक बारीक पोरा कुठं कुठं जाणार? मग सगळं सगळं आमचा पुरावा आहे,
रस्त्यावर पडतील ना पोरा बाला आमची, मग पोरा बाला आम्ही कुठं घेऊन जायचे?
अच्छा, बरोबर,
हा, लोक जागा देतील का आम्हाला राहायला?
नाही
मग आम्हाला हाकलून काढतील, तुमच्या इथं जा- जागा नाही अशी बोलतीलच ना.
आम्हाला मारून काढतील.
बरोबर आहे.
मग.
घरकुल योजनेतून उभारलेल्या आदिवासी समाजातील घरांना आता प्रशासन तोडून कसा न्याय मिळवून देईल आदिवासी समाजासोबत हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. सिडको प्रशासनाच्या सर्वे विभागातील अधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावताच या ठिकाणी ग्रामस्थांनी एकत्रित येऊन नागरिकांनी आपली व्यथा मांडली. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका.
विषय आहे की तोच आपला कल्याण मेट्रोचा प्रोजेक्ट इथं होणार आहे.
हा, बरोबर.
इथून इंटरचेंज आहे, इथून ते अलाइनमेंट डायरेक्ट मग कल्याणला अटॅच करणार आहे.
हा.
आणि त्याचं जे लेटर आम्हाला टी एम सी जे आपला विभाग आहे खारघरचा, आपल्या सिडकोचा टेलिकम्युनिकेशन अँड आपलं दूरसंचार आणि परिवहन विभाग, त्यांच्यावर परत परत मागच्या वेळेचं भूमिपूजन पण शिंदे साहेबांच्या हस्ते जेव्हा मुख्यमंत्री असताना त्यांच्या त्यांच्या हस्ते भूमिपूजन पण झालेलं आहे.
हा, बरोबर.
आणि हा पब्लिक प्रोजेक्ट असल्यामुळे तो करणे अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे मग हे जे गाव आहे किंवा ही जी वाडी आहे त्यामुळे त्याचं अलाइनमेंट ह्या गावाच्या वरून येतं, त्याच्यामुळे मग ते निष्कासन करण्याचा मला आदेश आहे.
नाही नाही, तसं नाही मला माझा तुमचं बघा कुठल्या प्रोजेक्टला आमचा विरोध विरोध नाही, बरोबर आहे.
बोला. येस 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 हा हा बोला. हा
यांची वस्ती कमी कमी यांची वस्ती कधी आहे माहिती आहे का? कमी चाळीस पन्नास साठ वर्षाच्या आधीपासून ही वाडी आहे.
ओके.
तेव्हा तुमचं डेव्हलपमेंट चालू होता, तेव्हा गाव म्हणजे ही वाडी तिथं अस्तित्वात आहे पूर्ण, बरोबर आहे. आमचा म्हणणं यांचा एकच आहे, तुम्ही डेव्हलपमेंट करता, बरोबर आहे. तुम्ही तिथं तर या एअरपोर्ट साठी चार पट दिले, बरोबर आहे. यांना तुम्ही आता घरकुल घर शासनाने दिल्या, घरकुल घर ही शासनाने दिले, ते पेपर पण आहे त्यांच्या, बरोबर.
येस, रायगड. अच्छा, हा, बोला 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 ना. हा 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 थांबा थांबा.
यांना चालत यांचं स्थलांतर करण्याची गोष्ट म्हणजे एकच, त्यांना ती घरं द्यावा, यांना ते शिफ्टिंग होतील ना.
ऐका ऐका ऐका. आता आता मी बोलतो काय होतं ते बघा. स्थलांतरित करण्याचा प्रश्न जनरली कुठे येतो, ती जर त्यांची प्रायव्हेट लँड जर समजा असते, त्यांचा एक जर सातबारा जर त्यांच्या नावाचा असतात तर आता तो सगळा सातबारा किंवा ही जी पूर्ण लँड आहे ती पूर्ण सिडकोची आहे. हे ऐका ऐका, दोन मिनिटं ऐकून घ्या.
नाही ना, हा,
त्याच्यामध्ये सर्वे नंबर तेहतीस आणि अठ्ठावन्नचा समावेश आहे, त्याची ताबेपावती, त्याचा सातबारा सगळं आपल्याकडे आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे मग ही तर पूर्ण सिडकोची लँड आहे.
नाही नाही, हा बोला बोला.
ऐका ऐका ऐका, बोलू तर द्या मला. आणि विषयाला त्यांचा पुनर्वसनाचा काय विस्थापनाचा, तर तो विषय हा दुसऱ्या विभागाशी संबंधित आहे, तो अतिक्रमण विभागाशी संबंधित नाही.
आता तुम्ही तुम्ही बरोबर तुमचा आता तुमचे तुमच्या प्रश्नाला उत्तर देतो, तुमचं मान्य केलं मी, बरोबर आहे.
त्याच्यामुळे
लँड मध्ये सिडकोचे जेव्हा गव्हर्नमेंटने यांना घरकुल घरं दिली, ती गव्हर्नमेंटने दिल्यात ना.
हा हा ते ग्रामपंचायत, हा बोला बोला.
हा ग्रामपंचायत काय आली आणि तुम्हाला पेपर दाखवता, ती फाईल द्या ना, फाईल तुम्ही दाखवता ना, फाईल दे घरकुलची, ती त्यात काय दिले घरकुल मध्ये, ती गव्हर्नमेंटने त्यांनी घरा दिल्यात ना घरकुलची, ती कोणी दिले?
हा बघितलं बघितलं मी मी सगळं हा कुठली बघितलं बघितलं फाईल बघितली की तुमची बघितली कुठली? ऐका ऐका, त्यांनी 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 तरी ऐका ऐका ऐका, त्यांनी तरी जागेची मालकी चेक केली का?
मग गव्हर्नमेंटने दिल्यात ना त्यांनी ना. ते कोणी करायला पाहिजे, याही करा.
मग
हे आदिवासी आता हे ऐका ऐका ऐका, यांचं शिक्षण आहे का?
नाही, पण मग त्या डिपार्टमेंटने समजायला पाहिजे त्या. हा बोला. नाही, राईट राईट राईट.
तुम्ही अधिकारी आहेत ना, तेव्हा त्याही चेक का ना केला? जेव्हा हे जेव्हा हे घरकुल दिले, प्रत्येकाला घरकुल घरं दिल्यात, शासनाने दिल्यात, मग त्यांचं काय?
कोण? ऐका ऐका ऐका, तो झाला तो जिल्हा परिषदचा किंवा तिथल्या हा ऐका ऐका ऐका, दोन दोन मिनिटं दोन मिनिटं.
हा मग ते गव्हर्नमेंट आहे ना, तुम्ही काय बोलता सिडको तुमची प्रायव्हेट लँड आहे तशी बोलले तर ते गव्हर्नमेंट आहे ना, तुम्हीच दिले ना, तेव्हा यांना तर अभ्यास नाही त्यांना.
सिडको ऐका ऐका, सिडको मार्फत कुठल्याही प्रकारची घर भेटलेली नाही पहिली गोष्ट. सिडकोने दिली का घर?
हो पण
तर मग घरकुल योजना ग्रामपंचायतच्या काळात झालेल्या आहेत, बरोबर?
ऐका, येस येस, हा
मग ते प्रशासनाच्या निर्देशनाखाली झाल्यात. तुम्हाला काय वाटतं, निर्देशनाखालीच झाल्यात ना घरकुल योजना? त्यांना कोणी दिल्या?
तुम्ही माझं ऐका ऐका, ओके ओके,
नाही नाही, मी बाईक बाजूला ठेवतो, आपण चर्चा करूया, असं हरकत नाही.
चर्चा
पण तुम्हाला काय वाटतं?
काय कुठलं तुम्ही कुठलं रिपोर्टर?
मी रायगड टाइम्सचा आहे, डिजिटल आहे, असं काही
अच्छा अच्छा, ओके. हा
ते आईच बोलवलं होतं त्यांचं.
नाही. मी का माझं काय म्हणणं माहिती का, जर यांच्याकडे घरपट्ट्या आहेत किंवा यांच्याकडे नोंद आहे, प्रशासनासोबत व्यवहार आहेत, पण आज प्रशासन अचानक एखाद्या प्रोजेक्टच्या नावाखाली काही वर्ण हा
ऐका ऐका, विषय मी आता टॅक्स बोलतो, तुमचा विषय ठीक आहे. विषयाला टॅक्सचा किंवा टॅक्स पावतीचा, तर
आता
हा नाही नाही, ओके, हा अगदी
तुम्ही कुठेही घर बांधलं तरी ऐका, पालिकेला किंवा तिथल्या कन्सर्न जी समजा ऑथॉरिटी आहे त्याला काय टॅक्सी मतलब आहे किंवा रेव्हेन्यूशी मतलब आहे.
बरोबर,
तुम्ही लगेच झालं तुम्हाला तुमचं टॅक्स पावती भेटते, पण याच्यावर तुमच्या जागेची मालकी सिद्ध होते का?
हा
ते होत नाही ना.
नाही होत. अच्छा, मग हे तुमच्या रेकॉर्ड मध्येच नाही असं तुमचं म्हणणं आहे आता, की ही वाडी जी आहे मग ही घरकुल योजना आणि
जागेच्या मालकीसाठी काय पाहिजे? तुमचा सातबारा आहे का?
अहो गुगल मध्ये चेक करा ना, तुम्ही गुगल का
या सगळ्या तुम्ही
ऐका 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 ऐका, तुम्ही विलेज मॅप ऐका ऐका ऐका,
ना टाकला, गुगल मध्ये चेक करायला. आता ऐका, मग हे हे पंचायत समितीने यांना घरकुल मान्य करून दिलेत ना घर, हे पेपर आहे ना, हे कोणी शासनाने दिले ना यांना.
हा अगदी
तुम्ही ऐका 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 ऐका, मी बोलले मला, ठीक आहे.
घरकुल कोणतं आहे? शासनाचं आहे ना.
हा
तुमची जी काही समजा अतिरिक्त चर्चा आहे किंवा तुम्हाला जे काही द्यायला लागलं तुम्ही आमच्या वरिष्ठांशी बोला.
ना ते वरिष्ठ आमचं बोलणं
ओके,
त्यांचं बोलणं झालेलं
झालं,
बोलून घ्या बोलून घ्या बोलून घ्या ना.
आहे ऑलरेडी.
रायकर साहेबांशी बोलणं झालं, रायकर साहेबांनी एमटीसी आमदार साहेब पण बोलले.
अच्छा
आमदार साहेबांना आमची एकच मागणी आहे, काय माहितीये का, जेव्हापासून तुम्ही यांना घरं ना देत तर आम्ही कुठलीच कारवाई करून देणार नाही.
हा अच्छा,
आम्ही आंदोलन करायला शंभर टक्के यांच्या सोबत असणार आहे.
ठीक आहे, तुम्ही एकदा वर्ष आमच्या वरिष्ठांशी बोलून घ्या.
नाही नाही, सोमवारी तुम्ही बोलता, सोमवारी कधी पण आम्ही पूर्ण फौज घेऊन आमच्या यांच्या सोबत असणार आहे, एक पण घराला हात ना लावून देणार आम्ही, असं आहे.
हा ओके, कळलं मला. हा ठीक आहे, तुम्ही तुमच्या आमच्या वरिष्ठांशी बोलून घ्या वरच्या लेवलला एकदा काय निर्णय होतो बरोबर बोलून झालं का मग काहीतरी त्याच्यातून मार्ग काढता येईल, काहीतरी सोल्युशन.
हा ठीक आहे.
ठीक आहे, आज आम्हाला फक्त साईड व्हिजिटला आणि फक्त व्हिजिट करायला आलेलो आहे.
ठीक आहे, तुमचं ते काम करा, पण आमचं आम्ही पण काम करणार.
चालेल चालेल, तुम्ही बोलून घ्या, बोलून घ्या.
आमचा एकच म्हणणं आहे, यांची घरं आहेत, पाणीपट्टी समज याचे बिल आहेत, याची घरपट्टीचे टॅक्सी सर्व भरलेले आहेत, बरोबर आहे.
हा हा चालेल,
यांना तुम्ही घरं देत असाल, ठीक आहे, तर विषय आमचा संपतो तिथंच. आमची एकच मागणी आहे, गरीब लोकांना घरं द्या. विषय आपला
तुम्ही तुम्ही ऐका, तुम्ही एकदा आमच्या वरिष्ठांशी बोलून घ्या, दुसरे दुसरे डिपार्टमेंटशी कॉर्डिनेट कॉर्डिनेट करून घ्या.
ते वरिष्ठ बोलणं चालू आहे ना, आमचं बोलणं केलं पण रायका साहेबांना होईल.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल, बोलून घ्या.
नमस्कार, मी सुनील गादारे, रायगड टाइम्स मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. आज आपण खारघर मधील खुटुक बांधन या गावाच्या आदिवासी वाडीच्या शेजारील असलेल्या अमंदू स्टेशनच्या बाहेर आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर प्रशासनाच्या देखरेखीखाली या ठिकाणी नागरिकांना सतर्क करण्याचा इशारा देण्यात आहे. त्यांच्या जमिनीवर कब्जा आणि या सगळ्या गोष्टींवर चर्चा होत चाललेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे, आपल्यासोबत विनोददा देखील जोडलेले आहेत. सर, तुमच्याकडे येतो, कसं पाहता आज या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात, प्रशासन देखील या ठिकाणी उपस्थित आहे, काय भावना आहे आदिवासी लोकांच्या या सगळ्या वाडीच्या संदर्भात तुम्ही पाठपुरावा केलाय, काय भावना आहे?
ऍक्च्युली यांची ही घरं कमीत कमी आपली चाळीस पन्नास वर्षाच्या आधीची आहेत, पूर्ण म्हणजे जुनी वस्ती आहे.
हम्म
जेव्हा ग्रामपंचायत आमची अस्तित्व होती त्या टायमिंगची यांची घरे आहेत, ही गरीब लोकांची जेव्हा अस्तित्व
हम्म तरी किती वर्ष झाले असतील या गोष्टींना?
कमी चाळीस पन्नास वर्षे.
पन्नास वर्ष झाली. गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनासोबत व्यवहार चालले आहेत, घरकुल योजना या नागरिकांना मिळालेल्या आहेत, इतर अनेक गोष्टींचा देखील लाभ मिळालेला आहे, परंतु आज प्रशासन हे अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून इथे सर्वे करण्यात आलेला आहे.
हम्म
तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित आहात, काय भावना आहे?
यांचा विषय सिडकोवाल्यांचा विषय मेट्रो चालले, मेट्रोचा यांचा प्रोजेक्ट इथे येणार आहे, बरोबर आहे.
हम्म हम्म
आमचा पण कुठले पण प्रोजेक्टला विरोध नाही.
हम्म
एक बोलायची गोष्ट, आमचा विरोध कसा आहे, यांचं वस्ती आहे आधीपासून याही या आपल्या आदिवासी कुटुंबांना वाडीमध्ये ऍक्च्युली घरकुल योजना ही कुठली शासनाची आहे, पंचायत समिती यांची योजना लाभ घेतला आहे, बरोबर आहे.
हा हम्म हम्म हम्म
कमी कमी यांची जुनी वस्ती आहे तीस चाळीस वर्षापर्यंत.
अच्छा,
आमची एकच मागणी आहे, जे यांची आता तुम्ही घरं तोडायला येणार आहेत, बरोबर आहे, आम्ही तर तोडून देणार नाहीत, बरोबर आहे.
हा बरोबर,
तोडायला आलं तर आम्ही पूर्ण ताकदीने आंदोलन पूर्ण यांच्या छेडणार, एक घराला पण हात लावून देणार नाही यांच्या.
अच्छा, हम्म हम्म
आमचा एकच म्हणणं आहे, यांची घरं जी असतील दहा बारा किंवा पंधरा घरं, यांना पुनर्निवास करून एक पूर्ण घर घर द्या तुम्ही, प्रशासन देऊ शकता.
हा देऊ शकतो हा अगदी बरोबर.
आणि हे आदिवासी कुठे जाणार आहेत, बरोबर आहे. या आदिवासीच लँडवर हे केलंय तुम्ही एकदा सात
सर, तुमचा पाठ पाठपुरावा काय होता? गेल्या अनेक दिवसापासून मला वाटतं हे प्रकरण सुरू आहे की सोमवारी येणारे सोमवारी सोमवारी कारवाई करण्यासाठी सिडको प्रशासन अधिकारी येणार होते, यावर तुमचा पाठपुरावा काय झाला? तुमचं बोलणं कोणाकोणासोबत झालं?
हे आधीपासून म्हणजे एक महिना आला, ऑक्टोबर पासून यांचे नोटीस आहेत यांना, ऑक्टोबर ऑक्टोबर पासून यांचं थांबून ठेवलं आहेत.
हम्म येत आहे,
आमचा बोलणं कोणाशी, रायकर साहेब पहिले आमदार साहेबांशी बोलणं झाला. आमदार साहेबांचा एकच म्हणणं आहे, ही जुनी वस्ती आहेत, यांना पुनर्वसन तुम्ही घरं द्या तर आमचा काही हरकत नाही राहणार.
अच्छा,
हे ऑक्टोबर आधीपासून हे आता परत इलेक्शन झाल्यानंतर परत हे ऍक्टिव्ह झाल्यात.
अगदी
तर आमदार साहेबांचा सकाळीच आमचा बोलणं झाला. आमदार साहेब काय बोलले, जवळ तुम्ही हे यांना आम्हाला घरं देत नाही, बरोबर आहे, घराजवळ भेटत नाही तर आम्ही यांच्या सोबत येणार ना दिलं तर आम्ही पूर्ण ताकदीने आंदोलन इथं छेडणार आहेत.
अगदी बरोबर. सर, प्रमुख मागण्या नागरिकांसोबत तुम्ही ऐकल्या असतील, तुम्हाला काय वाटतं काय मागण्या आहेत नागरिकांच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
चला साहेब, आम्ही निघतो.
या- यांच्या मागण्या फक्त काय आहे, रोडमध्ये यांचं डेव्हलपमेंट यांचं चाललंय, याचा एकच मागणी आहे, आम्हाला पुनर्वसन घर घरं द्यावी, विषय संपतो तिथं.
न्याय मिळाला पाहिजे. सर, तुम्ही इकडचे स्थानिक आहात, काय वाटतं तुम्हाला, आज प्रशासन या ठिकाणी आलेलं होतं, सर्वे पाहण्यात पाहणी होतं, पाहणी झाली या ठिकाणी, विनोददा देखील तुमच्या सोबत आहेत, काय वाटतं तुम्हाला, काय भावना आहेत?
हम्म, इथले झालं. सोबत आहेत बरोबर. आता आम्हाला आम्हाला ही घरं आम्हाला सरकारने दिलेली आहेत, ही घरं आम्हाला समज काय मिळायलाच पाहिजेत, बरोबर का नाही?
हम्म, हम्म, गेल्या किती किती पिढी किती पिढ्या गेल्या
आता जवळजवळ लय आमची पिढून पिढ्या इथंच गेले, वाय अं, जवळजवळ चार पिढ्या गेल्या.
अच्छा.
हा.
हे व्हिडिओ जर प्रशासन आता नवीन येणारे मुख्यमंत्री फडणवीस यांचे आज हे होईल आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर मागणी पोहोचवायची असेल तर तुम्हाला काय वाटतं, ते जर व्हिडिओ मधून सांगायचं झालं तर तुम्ही काय सांगाल?
साहेब, आम्हाला आमच्याकडे लक्ष पण करायला पाहिजे, बरोबर का नाही?
हम्म, हम्म.
जर तू बोल.
ताई, काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला, तुम्ही देखील या ठिकाणचे ग्रामस्थ आहात, काय भावना आहे तुमची?
काय आम्हाला जागाच मिळावं पाहिजे ना, नाही ते एवढी पोराबाला कुठं घेऊन जाऊ आम्ही, असं होते ना. मग बघा ना, बारी बारी पोरा कुठं कुठं जाणार, सगळं सगळं आमचा
पडतील ना पोरा बाला आमची, मग पोरा बाला आम्ही कुठं घेऊन जायचे? हा, लोक जागा देतील का आम्हाला राहायला? मग आम्हाला हाकलून काढतील, तुमच्या इथं जा- जागा नाही अशी बोलतीलच ना. मग
आम्हाला जर इथून इथून कुठं गेलो ना तर आम्हाला मारूच काढतील, का तुमची इथं जागा आहे का, जागा तिथंच जा तुम्ही, तुमची जागा आहे तिथं.
बोलतील ना, मग आम्ही कुठं जायचं? आम्ही रस्त्यावर घेऊ बिराडा.
तुमचे अ, लहान मुलं या शाळेत इकडच्या जवळपास शाळेतच शिकत असतील ना?
हा, पेटला जातात.
मग आता ही सगळी व्यवस्था किती अवघड होईल तुम्हाला स्थलांतर केलं तरी?
मग पेटगाव आहे इंधनपुरी जातात पोरा.
पुरीन जातात आमची पोरा.
काय सांगाल ताई, तुला काय वाटतं, आज या ठिकाणी पाहायला गेलं तर अ, प्रशासन देखील येऊन गेलेलं आहे इथे, विनोददा देखील तुमच्या सोबत होते, काय मागणी असेल प्रमुख?
आमची मागणी हीच आहे का आम्हाला म्हणजे दुसरीकडे घरकुला बांधून देण्यात आले पाहिजे. आणि हा, आमची बारकी बारकी पोरं आहेत, कुठं जाणार आम्ही?
लहान मुलं आहे ती कुठे आम्ही
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
मी ते एवढं बोलतो सर की बघा आता एवढं आमचे एवढे वर्ष गेले, बरोबर आहे, तर आपण एवढे करू, आपण आपलं आपलं वय झाले, लहान मुलांसाठी आपण काहीतरी करू, बरोबर आहे ना सर?
अच्छा.
तर तर तुम्ही तरी मोठेपणाने काहीतरी करू शकता, ही तुमची मागणी आहे फक्त बस.
ताई, काय काय वाटतं तुम्हाला दोन शब्द की कसं आहे, आज या ठिकाणी तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून राहताय आणि प्रशासन अचानक येऊन आपला मालकी हक्क दाखवायचा प्रयत्न करतोय, काय वाटतं?
आम्हाला जरा काही नाही पाहिजे, आम्हाला घरकुला पाहिजे. जरा आमचे हे बघा, आमची लहान लहान मुलं आम्ही कुठे घेऊन जाणार? हा? हे ब- लहान सारखी बोलता काय मोड- मोडून टाकतात घर.
जर सोमवारी प्रशासनाने या ठिकाणी कारवाई केली, त्या कारवाईला तुमची काय प्रतिक्रिया असेल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आम्हाला तुम्ही कारवाई केलं, आम- आम्हाला क- घरात आमची मोडली, आम्ही आतमध्ये झोपून वरती आम्हाला लोटून द्या.
ना आम्हाला
बोलू का आम्ही सगळे आम्ही घरात झोपू, आमच्या सगळी घरा लोटून द्या, आम्ही मरू. मग काय करायचं दुसरा? कुठं जाणार सांगा? कुठं जाव तरी आम्हाला लोक मारतील. हा, बरोबर. ही आमची पोरा बाला सगळे आम्ही घरात रा- घेऊन जाऊ ना, त्यांना बोलू का आता आम्ही घरा लोटा, आम्हाला सगळी घरातच मारा, बरोबर नाही? मग दुसरं काय?
पाहायला गेलं तर नागरिकांचा असंतोष या ठिकाणी पाहायला मिळतोय. नेमकं प्रशासन या सगळ्या गोष्टींवर आता कोणतं पाऊल उचलणार आहे, खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. उत्तम बातम्या जाणून घेण्यासाठी रायगड टाइम्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट निरंजन सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.